बारस या निमित्त म्हणजे दिवाळीची आपली जी पहिली सुरुवात म्हणू, वसुबारसच्या निमित्ताने एक छोटीशी सेवा करण्याची संधी जयश्रीताई काळेकर यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष अविनाश खर्शीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी गोशाळेमध्ये एक छोटंसं गाईंचं जे खाद्य आहे, जे आपण पेंड असेल किंवा भुसा असेल, अशा पद्धतीचं खाद्य आपण या ठिकाणी आज एक छोटीशी सेवा म्हणून या ठिकाणी दिलेलं आहे. या पाठीमागचा उद्दिष्ट मूळ असं आहे की प्रत्येक सामाजिक क्षेत्रातल्या, राजकीय क्षेत्रातल्या नागरिकांनी अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं जर वसुबारस साजरी केली तर निश्चितपणानं समाजमानामध्ये एक चांगला संदेश या ठिकाणी आपल्याला देता येऊ शकतो. त्याचबरोबर मी आज या निमित्तानं, दिवाळीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना खऱ्या अर्थानं मी दीपावलीच्या शुभेच्छा देऊन आणि भविष्य काळामध्ये सुद्धा काका म्हणजे सहकार्य तर प्रत्येकाचं आहेच, परंतु जास्तीत जास्त लोकांनी या सेवेसाठी या ठिकाणी आलं पाहिजे, कारण गोसेवेसारखं पुण्य माझ्या माहितीप्रमाणे तर दुसरं तर कोणतं नाही. त्यामुळं या ठिकाणी ही छोटीशी सेवा करण्याची संधी आम्हाला आपल्या माध्यमातून मिळाली, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
जय श्रीराम.
यानंतर आपले शहराध्यक्ष मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस म्हणजे आपण गोमातेची पूजा अर्चा वगैरे करतो. गोमातेची पूजा म्हणजे तेहतीस कोटी देवांची डायरेक्ट पूजा असते. आज आमचे जुने शहराध्यक्ष श्री सुनीलजी काळेकर यांच्यामुळे आज आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली, त्याच्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा देतो.
बोला. नाही बस, शुभेच्छा दे फक्त.
नाही, मेन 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 मेन
अ, सर्वप्रथम मी सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देते. आज वसुबारस आहे. आज अ, आपल्याला खूप छान सेवा करायची संधी मिळालेली आहे. वसुबारसच्या निमित्तानं आज आपण इथं गायांसाठी अ, भुसा आणलेला आहे आणि असंच आपण अ, सेवा करतच असतो. म्हणजे मी तर नेहमी सकाळची येऊन म्हणजे इथं अ, शेण शेण काढणे, सगळं सगळं करणे हे चालू असतंच, पण आपलाही आदर्श इतरांनी पण घ्यावा, गायींची सेवा करावी, त्यासारखं पुण्य नाही.
येते येते सेवा करणारच, सेवा करणार. हा,
आणि दरवर्षी अशा पद्धतीने वसुबारस आपण साजरा करूया. धन्यवाद.
बाबांनी बोलायचं, बाबा काय बोलायचं बोला, आव्हान काय करता येईल किंवा कुठल्या कार्याविषयी
जय श्री जयाताई आमची रोज सकाळी येणार, शेण बिन काढणार, झाडू वगैरे काढणार, गायला खायला देणार, मनापासून सेवा करणार.
आशीर्वाद नेहमी असू देत बाबा फक्त बस.
आहे ते राजकीय झाले.
आता काय सेवा.